नमस्कार मित्रांनो, मी बोधकथा सांगणार आहे. एक शास्त्रज्ञ होते, नेहमी शोध लावण्याचा प्रयत्न करायचा त्यांनी, पण त्यांना शोध लागतच नव्हता आणि सक्सेस होत नव्हता तो. उन्हाळ्याचे दिवस होते, त्यांनी शेताला गेले, एका आंब्याच्या झाडाखाली बसले. वर पाहता तर काय, छोटे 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 आंबे लागलेले होते. त्यांनी म्हटलं, वेल मांडवावर जातो, भोपळ्याचा वेल, असे मोठे भोपळे राहतात आणि आंबे छोटे छोटेच आहेत, कमीत कमी एक तर किलोचा आंबा असायला पाहिजे, देवाला काही कळत नाही, असं त्यांनी म्हणाले आणि शांत बसले. 5च मिनिटात चक्रीवादळ सुटलं आणि डोळ्यात कचरा जायला लागला. शास्त्रज्ञ शांत बसले, डोळे बंद करून. लक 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 झाड हालायला लागलं, वारं सुटायला लागलं, आंबे हिरवे पडायला लागले. एक आंबा डोक्यामध्ये पडला त्यांच्या, चक्कर येऊन त्यांनी पडले. 5 मिनिटाला उठून बसले, वादळ शांत झालं. त्यांनी म्हणायला लागले की आंबा जर 1 किलोचा झाला असता तर मी मेलो असतो. खरंच देव आहे, निसर्ग आहे म्हणून आपण आहात. आपण कधीही गर्व करू नये, गर्वाचं घर नेहमी खाली असते. धन्यवाद.